नई जिंदगी परिसरातील काँग्रेस समर्थक रजाक मालकांचा शिवसेनेत उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत दमदार प्रवेश. मजरेवाडी व नई जिंदगी परिसरातील लोकप्रिय समाजसेवक आणि काँग्रेस पक्षाचे कट्टर समर्थक रजाक मुजावर उर्फ रजाक मालक यांनी अखेर शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा शनिवारी मुंबई येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेना महाराष्ट्र प्रदेश महासचिव संजय मोरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सोलापूर जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, सलाउद्दीन शेख आणि शहर शिवसेना सचिव शिवानंद कट्टीमनी हेही उपस्थित होते. रजाक मालक हे नई जिंदगी परिसरातील एक लोकप्रिय आणि सक्रिय सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी यापूर्वी अनेक विकास कामे केली असून मागील विधानसभा निवडणुकीत त्यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारीही लावली होती. प्रवेश सोहळ्यात रजाक मालक यांनी परिसरातील गटार, ड्रेनेज, पाणी पुरवठा, लाईट, रस्ते अशा अनेक अपूर्ण विकास कामांकडे उपमुख्यमंत्री शिंदे यांचे लक्ष वेधले. यावर त्वरित उपाययोजना करण्याचं आश्वासन खुद्द शिंदे साहेबांनी दिले. रजाक मालक यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला नई जिंदगी परिसरात नवे बळ मिळण्याची शक्यता आहे, अशी चर्चा सोलापुरात सुरू झाली आहे. याचे फलित म्हणून सोलापूर शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या हस्ते बालाजी सरोवर येथे रजाक मालक यांचा शाल, टोपी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये दिव्य न्यूज मराठीचे संपादक अब्दुल पठाण, अंतिम न्याय न्यूज संपादक शब्बीर मनियार, रणनीती टाइम्सचे युनुस अत्तार, शकील मुंडेवाडी, फारुख सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.